हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर पाहू शकता आज मी तुम्हाला रवा आणि पोह्यांपासून स्पंजी डोसा बनवायला कसा बनवायचा ते सांगणार आहे. तर पाहू शकता खूप छान असे जाळीदार हा डोसा तयार होतो आणि खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. अगदी दहा मिनिटात हा डोसा तयार होतो. मुलांनी मागितला तर पटकन झटपट करून देऊ शकता. तर यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. तर चला पाहूया आपण कसं बनवायचा हा डोसा. तर इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. आपल्याला कोणत्याही वस वाटी किंवा ग्लास ह्या ह्यानी आपल्याला मोजून हा रवा घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला बाकीचंसुद्धा साहित्य घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी रवा स्वच्छ चाळून घेतला आहे. यामध्ये आळ्यासुद्धा असतात कधी कधी रव्यामध्ये, त्यामुळे ते चाळून घ्यायचं आहे. आता ह्याच वाटीने आपल्याला अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी अर्धी वाटी दही घेतलं आहे. दह्यामुळे मऊ होतो आणि त्याला थोडासा आंबटपणा देखील येतो, त्यामुळं इथे आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर ज्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते त्याच पद्धतीने केलं तर एकदम परफेक्ट तुमचा डोसा बनून तयार होईल. आता हे दही यामध्ये घालून घेतलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आपल्याला अगोदर हे दही आणि रवा सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पाणी नाही घालायचे, अगोदर आपण थोडंच पाणी घालणार आहे. जसं जसं लागणार त्यानुसार आपण यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाहू शकता पाणी घातल्यानंतर हे पुन्हा आपल्याला असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. जसं पाणी लागेल तसं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. छान असं मऊसूत आपल्याला ह्याचं बॅटर तयार करायचं आहे. तर यामध्ये मी आणखीन थोडं पाणी घालणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता या पद्धतीने मी ह्याचं बॅटर तयार करून घेतलं आहे. नंतर आपल्याला यामध्ये आणखीन पाणी घालायचं आहे. आता इथे मी पाव वाटी पोहे घेतले आहे. या वाटीने आपण एक वाटी रवा घेतला आहे, अर्धी वाटी दही घेतला आहे आणि पाव वाटी पोहे घेतले आहेत. आता पोहे आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत.
तर पाहू शकता इथे मी दोन ते तीन पाण्याने पोहे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपल्याला हे पाच मिनटं पोहे भिजत ठेवायचे आहे. तर पाहू शकता इथे मी पाच मिनटं पोहे भिजून घेतले आहेत. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर सर्व पोहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले आहे. आता जे आपण रवा आणि दही भिजत घातलं होतं ते सुद्धा आपल्याला यामध्ये घालून पोहे आणि रवा दोन्हीसुद्धा वाटून घ्यायचा आहे मिक्सरला. तर इथे मी सर्व पोहे आणि रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतला आहे. आता याला आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून हे वाटून घ्यायचं आहे. पाणी घातल्यामुळे पटकन वाटलं जाईल. तर पाहू शकता इथे मी पोहे आणि रवा मिक्सरला छान असं बारीक करून घेतला आहे. आता याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर सर्व बॅटर मी यामध्ये काढून घेते. चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर आता हे बॅटर थोडंसं घट्ट वाटतंय, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे थोडं. तर आता ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी पाणी घातलं आहे आणि तेच पाणी यामध्ये घालणार आहे आणि ह्याचं बॅटर तयार करून घेणार आहे. जसं आपल्याला डोसे बनवायला लागतं ना त्याच पद्धतीने आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला हे बॅटर ठेवायचं आहे. या पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि मीठ घातल्यानंतर हे पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मी सर्व मिक्स करून घेतले मीठ घातल्यानंतर. आता यामध्ये मी थोडा इनो घालत आहे. आता इनो घातल्यानंतर यावरती आपल्याला दोन ते तीन थेंब पाणी घालायचं आहे आणि लगेचच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जास्त हलवायचं नाही आहे इनो घातल्यानंतर, अगदी थोडंसं हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता हे सर्व छान असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला लगेच याचे डोसे बनवायला घ्यायचे आहेत. तर इथे मी गॅसवरती तवा ठेवला आहे. आता यावरती थोडंसं तेल घातलं आहे. आता आपल्याला हे बॅटर पळीच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने यावरती घालून घ्यायचं आहे.
आणि असंच पळीने हे असं गोल असा आकार याला द्यायचा आहे, पसरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता लगेचच ह्याला जाळी पडायला सुरुवात झाली आहे. तर फार वेळ लागत नाही, एक ते दोन मिनिटांमध्ये हा डोसा तयार होतो. आता वरतून ड्राय झालं की यावरती आपल्याला बटर टाकायचं आहे. बटरऐवजी तुम्ही तूप घातलं तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग तेल घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर हे बटर आता मी सर्वीकडून पसरून घेते. आता आपण याला पलटी करून घेऊया. तर पाहू शकता अगदी सहज हा डोसा पलटी होतो, निघतो, चिटकत नाही खाली. तर पाहू शकता छान असा ह्याला कलर आला आहे आणि छान असा भाजला आहे. आता वरतून देखील आपल्याला याला थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट होतात हे डोसे, फार वेळ लागत नाही किंवा कुठलंही डाळ किंवा काय भिजत घालायला लागत नाही. मुलांनी मागितलं तर पटकन आपण हे डोसे करून देऊ शकतो. तर आता मी आणखीन एक डोसा तुम्हाला दाखवते करून. आता आपण पहिल्या डोसाच्या टायमाला तेल टाकलं होतं, त्यामुळे आत्ता तेल टाकायची गरज नाही आहे. ज्यावेळेस पहिला डोसा करतो त्यावेळेस तो चिटकू शकतो, त्यामुळे तेल घालायचं असतं. आता तव्यावरती मी बॅटर टाकून घेतलं आहे. आता हे पळीच्या साहाय्याने आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता लगेचच त्याला जाळी पडायला सुरुवात होते. आता हे वरतून ड्राय झालं की यावरती आपल्याला बटर टाकायचं आहे आणि हे बटर सर्वीकडून लावून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ते सगळीकडे लागलं जातं. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने तुम्हीसुद्धा हे डोसे बनवून पहा, खूप छान होतात आणि कसे झालेत हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. आता याला आपण पलटी करून घेऊया. तर पाहू शकता खूप छान असा कलर आला आहे आणि छान असं भाजलं आहे हे डोसा आपला. आता याला वरतून पुन्हा आपण बटर लावून घ्यायचं आहे. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा डोसे बनवून घेते. तर पाहू शकता इथे मी सर्व डोसे बनवून घेतले आहेत आणि खूप छान अशी जाळी आली आहे आणि एकदम असे मऊसूत हे डोसे तयार झाले आहेत. तर एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झालेत हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.